तर चला, चालले आम्ही आता सर्व फोटोशूटला चाललेलो आहे, ऑल फॅमिली. तर सर्वांनी आमचे व्हिडिओ शेवट पण बघा आणि आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, मोजला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आम्ही तुम्हाला आता बाहेर मस्त मस्त व्हिडिओ टाकणार आहे. तर चला मग, काय म्हणते स्वराली?
काय म्हणतात तर बाहेर निघूया आपण मस्त बाहेर गेले मस्तपैकी टाकूया ब्लॉग वगैरे.
कुठं जायचं फिरायला आता?
जाऊ दे, तुम्ही आता कुठे नेताय ते माहित नाही आम्हाला. चाललोय तर खरं, गाडीत तर बसलोय, गाडीत तुम्ही चालवताय.
आता मस्त मध्ये एकदम खटाखट मध्ये आम्ही शूटिंगला चाललेलो आहे. भारी भारी पिकनिक पॉईंट आहेत आमच्या इथं BARAMATIमध्ये. तर व्हिडिओ शेवट पण सर्वांनी बघा, काय का नाही?
हा.
काय म्हणते दादा? हा, कुठं चाललाय? काय माहित? शूट करायला चाललाय फोटो, व्हिडिओ, फोटो. तर चला मग, असंच आमच्या सर्व चॅनलला सपोर्ट करत चला. बाय.